तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सकाळ सकाळ मस्त असा सूर्योदय झालाय आणि मी आली आपल्याला भाजीला काहीतरी बघायला. पक्ष्यांचा चिवचिवाट आणि इकडं आपली शेपाची भाजी खुडून घेतलेली परत मस्त आली. त्याच्या खाली भेंडींच्या पानांखाली झाकली गेली, तर आता मी सगळी खुडून घेते. सकाळ सकाळ डब्याला करायची. भारी वाटते एकदम सकाळ सकाळ. मस्त अशी कवळी लुसलुशीत ताट भरून भाजी खुडून घेतलेली. इकडं गवार पण आली, पण आता वेळ नाही गवार निवडत बसायला, त्याच्यामुळं भाजी काढली. आता उद्या गवार संध्याकाळीच तोडून ठेवू आणि उद्या सकाळी डब्याला करू. इकडे बघा ही पाखरं, इकडे चंद्र आणि इकडं सूर्य.
हम्म कसं काय मग चला शाळेत. हा कॅमेरा उंच धरावा लागायला लागलाय मला आता. <laughs> माळ्याला चिटकतोय काय गं गडी बाबा परत परत. झाली निघाल? चालू. गट्टू गाराटलाय सकाळ सकाळ. चिमण्या इथं जोडगावामध्ये येऊन लागल्या दाना टिपायला. ती गोळा करायचा राहिलाय तसंच. डॉन ए डॉन. रेल्वे आली बघा. कमळाची ही कळी मिटलेली, आता थोड्या वेळानं ती ही उमलल चांगली. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. आणि सोम्या, ए सोम्या, स्वामीने बघितलं नाही मला अजून. सोम्या रमत करतोय गडी आज, त्याच्यामुळे ती काय बोला नाही, हाक मारा नाही. सोडायचं नाही काय? हो आज रमंत चालू आहे त्याचं, तरी हाक येईल त्याची. सोडायचं नाही आज, गाई सोडू आता आपण. लागला हाक मारायला लागला स्वामी. आज सोम्याला सुद्धा बांधून टाकलं. दररोज रिकामं सोडतो त्याला, आज बांधून टाकलं कारण मी आज चाललोय जरा कुर्डवाडीला, एक ज्वारीचं पार्सल आहे ते पाठवून द्यायचे. तिघांनाही बांधून टाकलं. गट्टू चल बाबा, हम्म चला. ह्या पटांगणातलं सगळं गवत आता वरतीवर पिवळं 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 दिसायला लागलं. अजून एक महिन्याने वाळून जाईल सगळं गवत. ही मा गावाकडे कंडिशन जरा वेगळी असते. तिथं दिवाळीतच गवतं सगळी सुकून जाते, कुसळ वाळून जाते, ती दम धरत नाहीत. ही जी पुढची गव्हाची ओळ दिसते ना अलीकडची, ती बघा एक विशेष वाटा नाही, कारण की त्याला मला वाटतं ससा येऊन रोज खाऊन जातोय. पाक कुरतडून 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 टाकलाय सगळा गहू. तिथनं पुढचं जे आहे ते जरा बरं आहे. आणि ह्या वेळेला सूर्यफूल आहे. तर आता मी निघालो आहे कुर्डवाडीला. त्याच्या आधी आईला आणावं लागेल, तर आई तिकडच्या मळ्यात गेले आणि ज्वारी पॅक करावं लागेल गावातनं आणि मग परत जावं लागणार आहे कुर्डवाडीला. आता मी आलो आहे आईला न्यायला शेतामध्ये आणि आईला घेऊन गावात जायचं, गावात पॅकिंग करायची ज्वारी आणि तिथून परत कुर्डवाडीला जायचं. तर हे आपलं घर आहे इकडचं. ड्रिपवर पाणी घेतलंय काय ओलं दिसायला लागलंय सगळं. तिथं गहू पेरला होता आपण आणि आई बी तयारच आहे की.
ठेवू का?
कोणाच फोन होता?
तात्याला केलता कुलूप लावू का म्हणलं घराला, तिकडून खाली यायचं नाही लागलाय उगवाय.
बरं, ही उगवला गहू लागलाय का? बरं, हरभरा
हरभरा अजून लगेच कुठला हं, गहू लागलाय दिसतोय कुठं कुठं.
आठ दिवस लागते त्याला. इकडं का काय केलं नाही समोर का काल?
उभं मग करू घेऊन आहे तुझा.
इथं भुईमुग ना?
हं हा ते मत ठेवलंय तर तेवढं म्हणलं कसं मी झोपा येईल तेवढं आपलं, म्हणजे आता लवकरच पेरू म्हणजे मग पाणी लवकर आता एवढा आठ पंधरा गेलं की.
होय काय? होय होय होय, चालतंय चालतंय. हां जमतंय जमतंय. पेरायला लावायला बी काय अडचण नाही, आपलं टोकन यंत्रणा लावून टाकायचं. पाणी आहे थोडं प्यायला. बरं चल गावातच पिऊ. चल आता उशीर नको नको आता नको उशीर नको करायला.
काय भरून ठेवलंय पाणी कुलूप घे, कुलूप लावून
चल. तात्या कुठे गेलं? दार धरते ते काय? बर, इथं भुईमुग करायचा विचार आहे आईचा. हे रानाला भुईमुग येतं पण हरणं ठेवत नाही ती भुईमुग. ह्याच्या आधी लय वेळा केलता पण हरणं ठेव. हा हरणं नाही ती म्हणते का? नाही ती कशी काय उन्हाळ्यात येणार की? त्यांना काय नको वाटतंय का रात्रीचं?
असं होय.
हा
आता इथं होता की या खांद्याचा त्यांचा
हा मग त्यांनी केला तर मग आपला बी करू.
त्यांनी केलता उन्हाळ्यात इकडं खंडून धरली होत्या त्यांच्या वसंत होता.
हा बर,
आपला बी हाय वस्ती जवळ काय काय
तात्या गाडी चावी घेतली का? चला मग चाळीस किलो करायचं बरं का वजन. चाळीस किलो वजन करून पॅकिंग करायची डबल आणि मग पाठवायची.
ही ही हाय
काय झालंय आता मतदानाच्या पेट्या न्यायला इष्ट्या लागणार आहे त्या, त्याच्यामुळं सध्याला तरी एस टी कुरिअर बंद आहे. मग त्याच्यामुळं मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं परत पाठवून देतो, पण माझं एक काम आहे कुर्डवाडीला, ती तरी करून येतो. आणि तुझं काय आणायचं काय काय
पिशवी आणखी असल्या.
आणू का?
हम्म हम्म दोन पिश दोन कशाला चार लागते की असले एका ती घालायला.
दोन आणतो. हां मग दोन चार आणतो. तर कुर्डवाडीहून आलो मी आणि मी निघालो आता गायींकडं. गायींना पाणी पाजून घेऊ आपण, म्हणजे विषय संपला. त्यांना एकदा बांधलं की संपलं. गाई पुढं गेल्या पाणी प्यायला. तिच्या पाठीमागं लय अडचण झाली इथं, इतक्या चिलारी झाले त्यांना. पाणी पि चालू आहे, चालू आहे पाणी प्यायचं. सोम्याचं झालं पाणी पिऊन. आता ह्यांना त्रास देणार हो विनाकारण दोघींना. हे का कसं करतोय बघा. पाण्याला थोडा उशीर झाला यायला मला. गट्टू पाण्यात जा आता, सरळ पाण्यात जातोय आता गट्टू, सरळ गेला, लागला पाणी प्यायला. ह्यांना बांधला आता थोडा आता झाडाखाली मस्तपैकी बसावं. तुम्हाला एक गंमत सांगतो, त्या दिवशी झालेली. सहज माझ्या मनात आलं, मैनाला पिली झालेली आहे ती, म्हणलं ती पिली कुठं आहे ते आपण म्हणलं शोध घेऊ. मग मी काय केलं, मैना मैनाच्या पाळतीवरच राहिलो. पाळतीवर म्हणजे कुठं जाते बघावं. तर थांबा जरा बसू द्या मला. मैनाच्या पाळतीवरच राहिलो, कुठं जाते बघावं. तर मैना मग तिला कळलं की मी तिच्या पाळतीवर आहे. कसं तिला क म्हणजे तिला कसं कळलं, पण मला ती कळलं नाही की मला जी काय करायचं आहे ही तिला समजलं नाही असं मला वाटत होतं, पण ते तिला समजलं. मग मैनाने काय केलं, बरोबर दिवस मावळला, दिवस मावळला की ते ह्या जंगलात आले. म्हणजे इथं चिल हे सरळ गट्टे जरा बाजूला बोलू दे. ते ह्या चिलारीत आली आणि एका चिलारीच्या आळ्यात खाली शिरले. मला वाटलं शंभर टक्के म्हणलं आता इथं पिल्लं आहे ती हिची. मग मी जाऊन बघितलं तर तिथं पिल्ली नव्हती. मग कळलं मला की इथं पिली नाही ती. पण मी लांब जाऊन ना तिच्यावर लक्ष ठेवत बसलो. तरी ती एक तास रात्रीच्या आठ वाजेपर्यंत त्या जागेवर हल्लीच नाही.
की तिला कळलं की बरोबर ही माझ्यावर आता लक्ष ठेवणार आहे. मग आठ वाजल्यावर मी कंटाळून कंटाळून घरी निघून गेलो. म्हणलं आता ही काय आपल्याला तपास लागून देणार नाही. तिला कळलं की ही माणूस आपल्या पाळतीवर आहे. मग झालं, मला अजूनपर्यंत कळलंच नाही की मैनाने पिली कुठं घातलेली आहे, म्हणजे ठेवली ती तिची लपून. मी शोधतोय पण काय मला सापडना तिचं. आणि ह्यांना पण माहीत नाही नेमकी कुठं आहे. आणि जरी माहीत असली तरी ही काय मला सांगणार नाही ते. असा आहे किस्सा. म्हणजे जनावरांना बघा आपल्या मनात काय चाललेलं विचारायचं ना, ते त्यांना बराबर कळते, बरोबर कळते. तर मंडळी झाले असं की हिचं डोकं लागले दुखायला आणि त्याच्यामुळे ही निवांत झोपलेले आणि डोकं दुखाय म्हणजे दुखतं असं अधूनमधून तिचं डोकं. मग त्या टायमाला ती एकदम विश्रांती घेते, एक दिवसभर आपला ती निवांत झोपून राहते. तर मी काय म्हणलं तिला, तू आता शांत झोप म्हणलं. क्षितिज गावात गेलाय. तर आई म्हणली भाकरी देते करून. म्हणलं बरं झालं, हिला बी ताप होतो ना. सुचिताला जमतं बरं का, पण तिचा अभ्यास असतो, अभ्यासामुळे ती काय करत नाही आणि तिला अभ्यासात जास्त आवड आवड आहे, अभ्यास बुडवत नाही. तरीसुद्धा आता ती भाजी बनवायला लागली. कशाची भाजी बनवते का? डाळीची भाजी बनवते, डाळीची. तर आज भाकरी आणि डाळीची भाजी आहे. झोपली अशी, दुखायला लागलं म्हणजे लई दुखतंय
आता थोडं बरं वाटतंय, पण असं अजून झणकतंय उठलं की
डोकं ना. आला आला बापू आला, आला का रे?
बापू आला.
बर
ही धर पिशवी.
बर. ए सर, काय भाकरी दिले ते?
भाकर भाजी.
बर, भाजी बी दिली. इथं लागली ती करायला भाजी, इथं लागली करायला. गट्टा तुला नाही रे, तुला बनवायचंय, थांब जरा.
आई, हे बाई, काय करू?
झालं, भाजी बनवली तिनं. आईनं आजीनं भाजी बी दिली.
नाही, भाजी.
बर,
चार चपाती दिल्या, चार भाकरी दिले ते.
भाकरी दिले ना. मी म्हणलंच होतं मला चपात्या नको, सकाळी चपात्या खाल्ल्या ते मी.
थोडं पहिले नाही, आम्ही खाऊच करायला लागलो, आता तर काम बंद नाही.
जाऊ दे, असू दे. डबल भाजी तर डबल भाजी मस्तपैकी खाऊ, त्याला काय होतंय तेव्हा. होय, जेवण करून घेऊ आता. हां चला मग उठा.
भाजी शिजत
भाजी कशाची आहे केली आजीनं?
काय माहिती ते मग हे डाळीची केली कुठली कुठे.
हम्म <laughs> एवढं मोठं माळव आहे पण डाळी डाळी डाळीच, कारण की मुगाची डाळ, दुसरी डाळ कुठलीच नाही. डाळ डाळीची दुसऱ्या भाजी होतच नाही आपल्या घरात, मुगाच्या डाळीची भाजी.
मटकी मटकीची आमटी कधी कधी चांगली लागते.
हां, मटकीची आमटी, भा मटकी भाजून त्याची मटकी डाळीची भाजून आमटी करायची, लय मस्त लागते.
डाळी मटकी डाळी.
सुचिताने केलेली भाजी एक नंबर होती, मी खाल्ली, भरपूर खाल्ली भाजी. तिथं जेवण झालं. तू कधी जेवतो रे आता?
जातो थोडा वेळ.
थोड्या वेळानं. काय खाल्लंय का तू? काय खाल्लंय?
चिवडा.
बरं, त्याच्यामुळेच भूक लागत नाही तुला. आता काय गेम खेळत बसला काय? मग काय अभ्यास?
हम्म.
अभ्यास आहे. बरं.